पण ज्यावेळेला हा प्रश्न विचारला गेला की आपल्या देशाचे कृषी मंत्री कोण, तर जवळपास 100 उत्तरपत्रिकांमध्ये 90 उत्तरपत्रिकेमध्ये नाव आलं शरद पवार. हे ज्यांनी शेतीसाठी, सहकारासाठी अपार कष्ट घेतले, त्यांच्यावरती अशा प्रकारची टीका करून भारतीय जनता पक्ष ग्लोबल नीती करते, त्याला आता भारतातील जनता बळी पडणार नाही. शेतकरी असेल, कामगार वर्ग असेल.
चाय बेचो. मैं बोल मजदूर रे, मैं बोल मजदूर रे.
आदरणीय डॉक्टर बाबा आढाव आणि उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सर्व नेते, विविध संघटनांचे नेते आणि कार्यकर्ते बंधू भगिनींनो, मी जास्त आपला वेळ घेणार नाही. या शेतकरी विरोधी आंदोलनामध्ये संपूर्ण देश शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे. आपण पाहिलं असेल की कालपासून हे भारतीय जनता पक्षाचं मीडिया एक वेगळ्या प्रकारचा प्रचार करतायत आणि त्याच्यामध्ये आदरणीय पवारसाहेब कृषी मंत्री असताना त्यांनी 165 पानाचं पत्र विरोधी पक्षामध्ये किंवा राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना दिलं होतं आणि त्याच्यामध्ये या शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत, त्यांच्या काय अडचणी आहेत, त्या संदर्भामध्ये आपण काही दुरुस्ती करू शकतो का, शेतीमालाला स्वामीनाथन आयोगाप्रमाणे त्या ठिकाणी भाव देऊ शकतो का, अशा प्रकारची विचारणा केलेली होती. याच्यामध्ये काही गैर नाही. शेवटी कोणताही कायदा करायचा असेल तर तो ज्यांच्याशी संबंधित आहे त्यांच्याशी विचारविनिमय करून, त्यांच्या काय अडीअडचणी असतील त्या दूर करून तो कायदा करायला हवा, ही त्या पाठीमागे आदरणीय पवार साहेबांची भूमिका होती. आणि त्याच्यामध्ये केवळ एक दोन पानं चा उल्लेख करायचा आणि भारतातील जनतेची दिशाभूल करण्याचं काम गेली 2 दिवस आपण टीव्हीवरती पाहतोय. त्याच्यामध्ये दुर्दैव आहे की केंद्रीय मंत्री रविशंकर असतील, आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रकांत पाटील असतील, या सगळ्या मंडळींनी एक गैरप्रचार करण्याचं काम आणि पवार साहेबांवरती टीका करण्याचं काम करतायत. आजपर्यंत या देशामध्ये जेवढे कृषी मंत्री झाले, पवार साहेबांनी इतका हुशार कृषी मंत्री देशामध्ये कोणी झाला नाही, हे खुद्द नरेंद्र मोदींनी देखील मान्य केलंय.
ज्या वेळेला नरेंद्र मोदींचं पहिलं सरकार आलं त्यावेळेला नागरिक शास्त्रामध्ये प्रश्न असतो की आपल्या देशाचे पंतप्रधान कोण, राज्याचे मुख्यमंत्री कोण, देशाचे कृषिमंत्री कोण. त्यावेळेला ते राधामोहन कृष्ण कोणीतरी होते. पण ज्यावेळेला हा प्रश्न विचारला गेला की आपल्या देशाचे कृषी मंत्री कोण, तर जवळपास 100 उत्तरपत्रिकांमध्ये 90 उत्तरपत्रिकेमध्ये नाव आलं शरद पवार. हे ज्यांनी शेतीसाठी सहकारासाठी अपार कष्ट घेतले त्यांच्यावरती अशा प्रकारची टीका करून भारतीय जनता पक्ष ग्लोबल नीती करते, त्याला आता भारतातील जनता बळी पडणार नाही. शेतकरी असेल, कामगार वर्ग असेल, दीनदलित असेल, झोपडपट्टीतला असेल, आता एकत्र झालेला आहे. ज्या पद्धतीने दिल्लीमध्ये मनमोहन सिंगांचं सरकार त्या ठिकाणी बरखास्त करण्यासाठी की जी दिल्लीमध्ये रामलीला मैदानावरती RSSची फौज जमली होती, त्याचे दुष्परिणाम आपण पाहिले. सरकार मनमोहन सिंगांचं सरकार गेलं आणि हे सरकार आलं आणि काळे कायदे आणि एका वेगळ्या दिशेला देशाला नेण्याचं काम हे करतायत. आज तीच वेळ आता नरेंद्र मोदींवरती आलेली आहे. दिल्लीमध्ये लाखो शेतकरी येत आहेत, पण त्यांच्या सरहद्दी बंद केलेल्या आहेत. त्या त्या राज्यामधून कोणाला येऊ देत नाहीत. सुरुवातीला तर दिल्लीला देखील प्रवेश करून दिला जात नव्हता, परंतु शेतकऱ्यांचा रेटा एवढा झाल्यानंतर दिल्लीमध्ये प्रवेश दिला. त्याच्या अगोदर त्यांच्यावरती पाण्याचे फवारे केले, लाठी हल्ला केला, पण हा देशातला बळीराजा कुठेही डगमगलेला नाही. आज गेली 10-12 दिवस कडाक्याच्या थंडीमध्ये, आज आपल्या पुण्यामध्ये 10ची थंडी आहे, आपल्याला ती सहन होत नाही आणि दिल्लीमध्ये असलेले शेतकरी त्या ठिकाणी 4 आणि 5 टेम्परेचरमध्ये थंडीमध्ये त्या ठिकाणी जमतायत. त्यांच्या पाठीमागे कोणी उद्योगपती किंवा दुसऱ्या देशातली रसद पुरवली जात नाही. ते शेतकरी स्वतः त्या ठिकाणी अन्न स्वयंपाक करतोय, स्वतः त्या ठिकाणी स्वतः स्वयंपाक करून त्याच्यामध्ये आपली गुजराण करतोय. अशा या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला महाराष्ट्र नेहमीच त्यांच्या पाठीमागे उभा आहे. आज देखील आपण पुणे शहरामध्ये मी या ठिकाणी पोलिसांना एकच विनंती करेल की आम्ही तुमच्याकडे रीतसर परवानगी मागितली होती आणि आम्हाला कोणाही दुकानदाराला या ठिकाणी जबरदस्ती करायची नव्हती. शेवटी शेतकरी जगला तर व्यापारी जगणार आहे, शेतकरी जगला तर या ठिकाणी उपस्थित असलेले जगणार आहेत, याची जाणीव या ठिकाणी करायला हवी होती. पण पोलिसांच्या विनंतीला मान देऊन आम्ही या ठिकाणी केलंय. मला एकच सांगायचंय की फतेचंद रांकांनी पत्र काढलं, बाबा फतेचंद रांकांनी पत्र काढलं की आम्ही आमचे दुकानं उघडी ठेवू, पण तुमच्या मोर्चामध्ये सहभागी होऊ. आमच्या मोर्चामध्ये व्यापाऱ्यांनी सहभागी होण्याची आम्हाला काही आवश्यकता वाटत नाही. तुमचा जर का या शेतकऱ्यांना पाठिंबा होता तर 4 तास दुकान तुम्ही बंद करायचं होतं, ते तुम्ही बंद केलं नाही. फतेचंद रांका याची नोंद घ्या. ज्या वेळेला तुमच्यावरती काही प्रसंग येतील त्यावेळेला महाआघाडी सरकार तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो.
आणि मी शेतकरी हा आणि पवार साहेबांनी मध्यंतरी सांगितलं की व्यापाऱ्यांच्या सगळ्या समस्या ऐकून घेतल्या. तुम्हाला शहरामध्ये वाहतुकीची समस्या आहे, या ठिकाणी व्यापार करण्यासाठी अडचणी येत आहेत. पवार साहेबांनी 5000 एकर जमीन शहराच्या थोड्या बाहेर त्या ठिकाणी नेऊन त्या ठिकाणी करण्याची व्यवस्था केली होती. हे उपकाराची जाणीव या व्यापाऱ्यांना नाही. मी सगळ्या व्यापाऱ्यांबद्दल बोलतो अशातला भाग नाही, पण जे व्यापाऱ्यांचे पुढारी राजकारण करतायत, दोन्ही दगडांवरती हात ठेवतायत, त्यांचा मी या ठिकाणी निषेध करतो. धन्यवाद.